तर नमस्कार मित्रांनो, शोध पाण्याचा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण अ, सरांकडे भेटायला आलो आहे, प्रभाकर चव्हाण सर, आणि ते रिटायर्ड शिक्षक आहेत. त्यांचे चिरंजीव पण शिक्षक आहे. आणि आपण इथे नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील अजमेर सौंदाणे या गावामध्ये आहे. आणि आपण त्यांच्याकडे दोन तीन आठवड्यापूर्वी हा बोरवेलचा पॉईंट दिला होता. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. आणि अ, हा, आणि सरांचा अनुभव आपण फक्त घेण्यासाठी इथं आलेलो आहे.
खूप छान पाणी लागलेलं आहे.
तर अ, स- तुम्हाला काय वाटतं सर, म्हणजे कसं वाटलं?
तर खरं नाही, खरंच म्हणजे विज्ञानावर आधारितच आपण विश्वास ठेवला पाहिजे. अं, मी तर पाणी पाहणारे दोन तीन आणले, पण ते बोर माझे कोरडे गेले. पण खरोखर अं, प्रदीप भाऊ यांनी, हेमंत दादांनी मशीनद्वारे जे पाणी पाहिलंय आणि खरोखर एकविसाव्या शतकाकडे विज्ञानाकडे वाटचाल करत असताना खरंच या पाण्या मशीनाद्वारे जो त्यांनी चांगल्यापैकी पाण्याचा एक शोध लावून दिलेला आहे.
हेमंत हेमंत
आणि मला आज म्हणजे प्यायला पाणी नव्हतं, परंतु आज दीड दोन दिवशी पाणी लागलेलं आहे. मी खूप समाधानी आहे.
आणि अशा ह्या दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये एवढं पाणी लागणं म्हणजे पण महत्वाची गोष्ट असते.
हो हो, शेतकऱ्यांसाठी खूप तुम्ही खूप चांगलं काम करताय. खरोखर तुमचं धन्यवाद, आभारी.
धन्यवाद. <laughs> तुमचं पण अभिनंदन. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अ, अजमेर सौंदाण्यामध्ये हा जो पॉईंट दिला होता आणि हे अशा प्रकारचं तुम्ही पाणी बघू शकतात. आणि चव्हाण सरांची रिॲक्शन तर तुम्ही घेतलीच आहे. आणि असे अनेक शेतकरी की आम्ही अ, आमचा प्रयत्न असतो की त्यांच्या चेहऱ्यावर हसू यावं आणि अ, शेतकरी बळीराजा हा सुखावला जावा. तर अ, म, आमचा चॅनल बघत राहा, आमचे व्हिडिओज बघत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शोध पाण्याचा, the ground water research. धन्यवाद.